नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगेरे. सध्याच्याला अर्धापूर तालुक्यातील प्रसिद्ध अशा देवस्थान सत्यगणपती या ठिकाणी आहे. या येणाऱ्या मंगळवारी अंगारकी चतुर्थी असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ब्रॅकेटचं लागण चालू आहे. बाजूला पेंडॉलचं सुद्धा काम चालू आहे. या ठिकाणी बाहेरगावून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी नियोजन चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन चालू आहे आणि पाहू शकता आपण या ठिकाणी आमच्यासोबत आपणही सत्यगणपतीचं मंगळवारच्या अंगारकी चतुर्थीनिमित्त आपणही दर्शन घेऊ शकता. नवसाला पावणारा हा गणपती म्हणून ardhapur तालुक्यामध्येच नव्हे तर संबंध मराठवाड्यामध्ये हे प्रसिद्ध आहे. एवढं काही सगळं असते वेळेस या ठिकाणी लाखो भाविक येत असते वेळेस सुद्धा आपण पाहू शकता की या ठिकाणी काही उणिवा पण आहे. सध्याच्याला नेमकाच पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यात मोठी मानल्या जाणारी अंगारकी जी चतुर्थी ला खूप मोठं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी पाऊस पडला, कालचा पहिलाच पाऊस हा ardhapur तालुक्यातील सर्वात मोठा पाऊस झालेला आहे. ह्या ठिकाणी पहिल्याच पावसामध्ये पाहू शकता की हे जे प्रसिद्ध असं असलेलं सत्यगणपतीचं देवस्थान आहे, ह्या ठिकाणी पाण्याचे गळत मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तब्बल आत्तापर्यंत जवळपास 12 तास होऊन गेलेले आहे आणि ह्या ठिकाणी भाविकांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्रासही होत आहे. कुणी पडू नये म्हणून ह्या ठिकाणी याच्या सत्यगणपती गणपती देवस्थान ardhapur तालुक्यामध्ये जसं प्रसिद्ध आहे तसं मराठवाड्यामध्ये सुद्धा आहे. संपूर्ण मराठवाड्यातून ह्या ठिकाणी भाविक येतात. भाविक येत असते वेळेस त्यांना पहिल्याच प्रथम पावसामध्ये आपण आताच पाहिलेलं आहे की कशा पद्धतीचा ह्या ठिकाणी पाण्याची गळत चालू आहे. त्या ठिकाणी आतापर्यंत प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं काही नियोजन केलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या ठिकाणी ज्या माया माऊल्या येतात, ज्या माता भगिनी येतात, त्यांच्यासाठी कुठल्याही शौचालयाची या ठिकाणी लघु शौचालयाची व्यवस्था नाही आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बाहेर जर आपण गेलो तर या ठिकाणी घाणीचं साम्राज्यसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर या ठिकाणी पाहू शकता की घाणीचं साम्राज्यसुद्धा आहे. याच्या बॅक साईडला माता भगिनींना लघुशंका करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खूप त्रासाचं वातावरण आहे.
पाण्या सध्याच्याला मी सत्यगणपती मंदिराच्या मुख्य द्वारास आहे. आपण पाहू शकता की ज्या पद्धतीनं बाकी पाठीमागच्या साईडला घाणीचं साम्राज्य आहे, त्याच पद्धतीनं फ्रंट लाईनला सुद्धा पाहू शकता की ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचं साम्राज्य आहे. प्रशासनानं आज ब्रॅकेट जे उभे केलेले आहेत, पर डेला 3 लाख 4 लाख किमान अंदाजे ही रकमेचा ह्या भुर्दंड जो पडत आहे, ह्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नसल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. आणि ह्या ब्रॅकेटमुळं जे ह्या ठिकाणी दुकानं बसलेली आहेत त्या दुकानदारांनी त्यांचा महत्त्वाच्या दिनी व्यवहार करायचा कसा, ग्राहकांनी त्यांच्याकडून खरेदी करायची कशी, आम्ही विचारणा केली असता तर संपूर्णतः ह्या ठिकाणी ब्रॅकेटचं नियोजन करण्यात येणार आहे. पण ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जंगल किंवा मोठे वाहन किंवा इतरत्र जंगली प्राणी येणार नाही आहेत. मग हे ब्रॅकेट कशासाठी आणि अनावश्यक खर्च करण्यासाठी का भाग पाडत आहेत? आणि हा जो खर्च खरंच ज्या वस्तूंची, ज्या घटकांची गरज आहे त्याकडं दुर्लक्ष करून अनावश्यक खर्च करत आहे. ह्या ठिकाणी लघुशंकेची अति आवश्यक बाब आहे, त्याच्यानंतर पार्किंगचे बाब आहे, ह्या त्याच्या अशा बऱ्याच काही पिण्याच्या पाण्याची महत्त्वाची बाब आहे. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्याच्याकडं माझ्या अभ्यासानुसार की जाणून बुजून प्रशासन हे दुर्लक्ष करत आहेत, भाविकही याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. सर्वजण भावूक होऊन ह्या मुद्द्याकडं कुणीही वळत नाही आहे. मी प्रशासन व नागरिकांना एक विनंती करतोय की याचा हिशोब कुणी मागायला तयार आहे का किंवा हिशोब कुणी द्यायला तयार आहे राहणार आहे का? मी आनंद शिंगारे आपल्यासोबत संपर्क केलेला आहे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.